तर sharad pawar म्हणतात त्यांना, ते त्या सगळे तुम्ही त्याची काळजी करू नका.
sharad pawar म्हणतात मला लक्षात असू दे, माझ्या वाटेला गेला तर मी कुणाला सोडत नाही. पवारांचा एक इशारा आणि समोरील आमदार गपगार. sharad pawar एवढे आक्रमक का झालेत? शरद पवारांनी कुणाला इशारा दिलाय? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. sharad pawar तेल लावलेला पैलवान, समोरच्याला कात्रेचा काट दाखवत चितपट करण्याची ताकद पवारांमध्ये. भले भले पवारांना घाबरतात. sharad pawar कधी वारं फिरवतील आणि कार्यक्रम करतील हे सांगता येणं कठीण आहे. आता याच पवारांनी अजितदादांसोबत असलेले मावळचे आमदार सुनील शेळकेंना गर्भित इशारा दिलाय. आज लोणावळ्यातील मावळ तालुक्यात पवारांची सभा होती. सभेला येत असताना कार्यकर्त्यांनी शरद पवारांना सांगितलं, आम्हाला सभेला येऊ नका अशी धमकी आमदार सुनील शेळकेंनी दिली आहे. पवारांच्या कानावर ही बाब पडताच शरद पवारांनी दखल घेत भर सभेत सुनील शेळकेंना फटकारलं आणि थेट आव्हानच दिलं.
आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी तुम्ही शक्ती उभं करणं ही जबाबदारी तुम्हा सगळ्यांची. आजकाल बापना साहेब सांगत होते की इथल्या काही लोकांनी, आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाटी केली, आणखी कोणाला टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला. किती गमतीची गोष्ट. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही, जाहीर बोलायचं नाही, आणि तसं बोललं तर त्यांना दमदाटी. इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी झाली. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला. आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घाला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर sharad pawar म्हणतात त्यांना, ते त्या सगळे तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही.
आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हा सगळ्यांना आग्रहानं बोलवलं, तुमच्याशी बोलायची, संवाद साधायची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे. हे जे आमचे तीन पक्ष आहेत, तिघांच्या ज्या खुणा आहेत, जसा उमेदवार येईल तसा विचार करा. एक खूण शिवसेनेची मशाल आहे, राष्ट्रवादीची खूण तुतारी धडक माणूस आहे आणि काँग्रेसची खूण पंजा आहे. या तिन्हीपैकी जसा उमेदवारीचा असेल त्याच्या पाठीशी शक्ती उभी करा, एवढंच सांगतो. माझे दोन शब्द संपले.
यावर सुनील शेळकेंनी तत्काळ पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलंय. पवारांना कार्यक्रमाच्या आयोजकांनी चुकीची माहिती दिली आहे. तसेच अजितदादा गटासोबत गेलेले कार्यकर्ते पुन्हा पक्षप्रवेश करण्यास तयार आहे असं म्हणत पवारांना सभेचं आमंत्रण त्यांनी दिलं. मात्र प्रत्यक्षात सभेत 150 ते 200 कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावर सुनील शेळकेंनी कार्यकर्त्यांना दमदाटी केली अशी चुकीची माहिती शरद पवारांना देण्यात आली आहे, असं स्पष्टीकरण सुनील शेळकेंनी दिलं.
ही सर्व परिस्थिती पाहिल्यावरती ज्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं साहेबांना निमंत्रित केलं त्यांनी साहेबांना चुकीच्या पद्धतीनं माहिती दिली की साहेब या ठिकाणी आमदार सुनील शेळकेंनी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना येऊ नये अशा पद्धतीनं दम देण्याचं काम केलं किंवा आपण कार्यक्रमाला जाऊ नका असं देखील सांगितलं आणि साहेबांनी त्या बाबतीत लगेच प्रतिक्रिया दिली.
आता मी शरद पवारांची भेट घेऊन माझी काय चूक झाली ते सांगा असं विचारणार असल्याची माहिती सुनील शेळकेंनी दिली आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.